नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर ashadi ekadashi ही सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखले जाते. ashadi ekadashi ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येत असतात. अशा वर्षभरात 24 एकादशी येतात. त्यामधील आषाढी व कार्तिकी एकादशीला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. देवशयनी एकादशी दिवशी भगवान विष्णू हे 4 महिन्यासाठी निद्रा घेतात. याच काळाला चातुर्मास म्हणूनही ओळखले जाते. कार्तिक महिन्यातील प्रबोधनी एकादशीला देवउठणी एकादश म्हणून संबोधले जाते. या दिवशी भगवान विष्णू हे झोपेतून उठतात म्हणून त्याला देवउठणी एकादशीही म्हटले जाते. तर आषाढी एकादशीचे महत्त्व हे खूप आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास केला नाही तरीही चालेल, पण असे कोणते पदार्थ आहेत किंवा भाज्या आहेत त्या चुकूनही आपल्याला या दिवशी खायच्या नाहीत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर आषाढी एकादशीचे व्रत सर्व व्रतामध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी अनेक लोक एकादशीचे व्रत करतात. एकादशीचे हे व्रत करताना आपल्याला अनेक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे, अन्यथा एकादशीच्या व्रताचे इच्छित फळ आपल्याला मिळणार नाही. या नियमापैकी काही नियम हे खाण्यापिण्यासंबंधित आहेत. एकादशी दिवशी हे पदार्थ आपण चुकूनही खाऊ नये, अन्यथा आपल्याला एकादशी व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही. त्यापैकी एक तांदूळ. घरातील कोणतेही व्यक्ती उपवास धरलेली आणि न धरलेली व्यक्ती कोणीही एकादशीच्या दिवशी तांदळापासून बनवलेली कोणतीही वस्तू खाऊ नये.
कारण एकदा एके देवी क्रोधित झाले आणि त्यांनी क्रोधाच्या भयाने महर्षी मेधा यांनी आपला देह त्याग केला व मातीत मिसळले. ज्या ठिकाणी त्यांचा देह त्याग केला त्या ठिकाणी काही दिवसांनी तांदूळ उगवले. तेव्हापासून असे मानले जाते की तांदळाच्या दाण्यात महर्षी मेधा यांचा अंश आहे, म्हणून या दिवशी म्हणजेच एकादशीला तांदूळ खाऊ नये. त्यानंतर घेवडा. घेवड्याला वालाच्या शेंगा म्हणून ओळखले जाते. यामागे असे कारण आहे की एकादशीच्या दिवशी घेवडा खाल्ल्यास संतानपीडा निर्माण होते. त्यामुळे मुलं बाळ असतील तर यांना त्रास होतो. त्यामुळे आपल्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी एकादशीच्या दिवशी या शेंगा खाऊ नयेत. वांगी. वांगी हे एकादशीला द्वादशीला सुद्धा खाण्यास योग्य नसतात. एकादश आणि द्वादश या दोन्ही दिवशी वांग्यांचे सेवन करणे निषेध मानण्यात आलेले आहे, म्हणून एकादशीला वांगी खाऊ नये. कांदा व लसूण. तसेच पाहिल्यास कोणत्याही प्रकारच्या धार्मिक कार्यात कांदा आणि लसूण खाण्यास मनाई असते. याला कारण म्हणजे दोन गोष्टी. याला एक गंध आणि या वासामुळे आपल्या मनात अशुद्ध भावना निर्माण होते, त्यामुळे मन विचलित होते व एकादशी दिवशी नामस्मरण करण्याऐवजी तुमचे मन दुसरीकडे वळते, म्हणून एकादशीला हे दोन पदार्थ खाऊ नयेत. त्यानंतर मांस, नशेचे पदार्थ. एकादशीला कधीही चुकूनही मांसाहार करू नये. मांस खाणे अपवित्र मानले गेले आहे. तसेच मद्यपान, अंमली पदार्थ सेवनसुद्धा करू नये. हेही पदार्थ ग्राह्य असल्यास आपल्याचा स्वभाव तामसी बनतो, त्यामुळे व्यक्तीचे मन ईश्वरामध्ये रमत नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी मांस, मांसाहार पदार्थ खाऊ नयेत असंही म्हटलं जातं. तर या 5 गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी करायच्याही नाहीत व खायच्याही नाहीत. 99% लोक एकादशी दिवशी या चुका करतात, त्यामुळे त्यांना या व्रताचे किंवा एकादशीचे पूर्ण फळ मिळत नाही. तर आषाढी एकादशी दिवशी आपण चुकूनही तांदूळ, त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगा, वांगी, कांदा, लसूण आणि मांस किंवा नॉनव्हेज खाऊ नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.